हेडलाईन्स प्रायोजक डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, राहता. अत्याधुनिक मशीनद्वारे सर्जरी, डोळ्यांचे सर्व उपचार व शस्त्रक्रिया. कोपरगावातील गुन्हेगारीला लगाम बसेल का? नवे पोलीस निरीक्षक म्हणून रामकृष्ण कुंभार. शिर्डीत त्यांच्याच काळात घडलं होतं दुहेरी हत्याकांड. राहता शहरातील प्रतिष्ठित पद म्हणून समजल्या जाणाऱ्या वीरभद्र देवस्थानच्या अध्यक्षपदी जबाजी मेचे, उपाध्यक्षपदी विजय सदाफळ, खजिनदारपदी ज्ञानेश्वर गाडेकर यांची सर्वानुमते निवड. नेवासा फाटा येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष साहेबराव घाडगे पाटील यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन. नेवासा आणि शेवगाव परिसरात शोककळा. संगमनेर तालुक्यातील पेमगिरीत शालिनीताई विखे पाटील व नीलम खताळ यांनी महाकाय वडाचं पूजन करत घेतले सात फेरे. सिंचन प्रकल्पाच्या कामांना गती द्या, मंत्रालयातील आढावा बैठकीत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या अधिकाऱ्यांना सूचना.